आता आपल्या महाराष्ट्र राज्यातील एकूण अकरा गड किल्ले व तमिळनाडूमधील एक किल्ला असे शिवरायांचे बारा गड किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यासोबत रजपूत होते, पठाण होते, मुघल सैनिक होते. यांनी साल्हेर किल्ल्याला वेढा घातला. त्यांचं सैनिक प्रचंड मोठ्या लाखोच्या संख्येत असल्यामुळे शिवाजी महाराजांचं सैनिक कमीच होतं त्यांच्या तुलनेत. दोघांत खूप मोठी लढाई झाली. त्यामध्ये शिवाजी महाराजांनी इखलास खानाचा पराभव केला. माझा सूर्यराव धारातीर्थी पडला, जैसा तो भारतीचा कर्ण होता, म्हणजे जसा महाभारतामध्ये शूर पराक्रमी कर्ण होता तसा त्यांचा सूर्याजी काकडे होता, असा शिवाजी महाराजांनी वर्णन केलेलं आहे.